नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदण्यासाठी आपलं घर जे काही नेहमी सतत वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं असतं, म्हणजे बघा घर म्हणलं की भांड्याला भांडं लागणारच आणि तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये थोड्या कवीना कुरबुरी या चालूच असतात. मग सासू सुनेचं पटत नाही किंवा नवरा बायकोंचं पटत नाही, मुलांचं पटत नाही किंवा भावाभावांचं पटत नाही, मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही. अगदी क्षुल्लक कारणावरून जर आपल्या घरामध्ये रोज भांडण होत असेल, रोज वाद होत असेल, रोज कटकटी होत असेल तर हे तुमच्या घराच्या प्रगतीसाठी किंवा तुमच्या घरासाठी अजिबात चांगलं नाही, लक्षात घ्या. आता तुम आता तुम तुम्हाला प्रत्येकालाच माहिती आहे की रोज बघा, आणि स सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुमच्या घरामध्ये रोज हमखास जर वाद होत असेल, मग त्याला काहीच कारण नाही काय नाही, पण तरीही तुमच्या घरामध्ये जर वाद होत असतील तर ते पूर्णपणे दरिद्रीचं लक्षण आहे, लक्षात लक्षात घ्या. तुमच्या घरामध्ये खूप कष्ट तुम्ही करताय, पैसा येतोय, पण जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही तर हे पैसा न टिकण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आता बघा यामुळेच बघा कधी कधी आपण काय होतो, व्यसन करून येतात पुरुष मंडळी आणि घरामध्ये जी त्यांची बायको असते तिला मारहाण करतात, तिला नको ते शिवीगाळ देतात, तिला म्हणजे वाईट वाईट नको ते बोलतात, मारहाण करतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. रोज जर तुमच्या घरामध्ये असं घडत घडत असेल, तुम्ही घरातल्या लक्ष्मीचा अपमान करत असाल तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही टिकणार नाही, लक्षात घ्या. म्हणून तुमच्या घरामध्ये बघा प्रत्येक वेळी मला पैसाच पाहिजे, मला पैसा हवा आहे किंवा घरामध्ये सतत पैशाचा म्हणजे श्रीमंतीत जगायचं आहे, ह्याच्यापेक्षा पैशापेक्षा घरामध्ये सुख समाधान नांदणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या घरामध्ये बघा तुमच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, पण प्रॉपर्टी असून देखील, पैसा असून देखील जर तुम्हाला त्याचं सुखच उपभोगता येत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे. बघा सगळं पैसा आहे, सगळं आहे, पण तुमच्या घरामध्ये रोज वाद होत आहे, भांडण होत आहे, त्या पैशाचा तुम्हाला काही उपयोगच होत नाही आहे, तर त्या पैशाचा तुम्हाला काय उपयोग, लक्षात घ्या. तुमचं एकमेकांशी पटत नसेल, बघा पैशापेक्षा घरामधली आपुलकी, घरामधलं प्रेम, एकमेकांचा सहवास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. तुमच्याकडे भले प्रॉपर्टी आहे पण दोन मिनटं तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवायला म्हणजे खर्च करायला वेळ नसेल तर त्या पैशाचा तुमच्या तुमच्या काही काडीमोल मात्र उपयोग नाही. पण बघा, एखादा गरीब फक्त भले दिवसभर तो राबून घरी येत असेल पण संध्याकाळी तो त्याच्या कुटुंबासोबत घरी छानपैकी टाईम घालवतो किंवा घरामध्ये स्वतःच्या बायकोसोबत जेवतो, मुलांसोबत वेळ घालवतो, मुलांना अभ्यास शिकवतो आणि त्यात जे खरं सुख आहे ना ते कशात नाही, लक्षात घ्या. भले तुमच्याकडे प्रॉपर्टी असेल, पैसा असेल, पण तुमच्याकडे वेळच नसेल तर त्या प्रॉपर्टीचा, पैशाचा काही उपयोग नाही. म्हणून घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जर आपल्याला हवं असेल तर अर्थात आपल्या घरामध्ये सेवा घडणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बघा, कधीकधी आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते आणि या कारणामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये क्षुल्लक कारणावरून, म्हणजे अगदी माझ्या ह्या वस्तूला हात का लावलास किंवा माझी ही वस्तू का घेतलीस, अशा क्षुल्लक कारणावरून पण वाद होत असतात. नवरा बायकोमध्ये जर सतत खटके उडत असतात आणि हे सगळं घरात रोज कधीतरी ठीक आहे, आठ दिवसातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा ठीक आहे, पण रोजच जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, भांडण, कटकट होत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. आता याच्यावरती अतिशय साधा आणि सोपा उपाय म्हणजे जो आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. अगदी तुम्ही एकवीस दिवस हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. खरं तर आपण ह्या रोजच्या वादाला, कटकटीला इतके कंटाळलेलो असतो की घर सोडून जावं काय असं आपल्याला वाटत असतं, कुठेतरी निघून जावं असं आपल्याला वाटत असतं, घरातच यायला नको असं वाटतं. म्हणून जर आपलंच घर जर आपल्याला खायला उठत असेल, आपल्या घरात आपल्याला बसू वाटत नसेल तर तुम्ही मिळवलेल्या पैशाचा काय उपयोग सांगा. म्हणून म्हणते, मनाचं समाधान, घराची सुखशांती खूप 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 मॅटर करते आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून आपल्या घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. एकवीस दिवस करून बघा, तुम्ही रोज कराल यात काही शंका नाही. तर आता काय करायचं बघा, तुम्हाला जास्त काही असे काही मी मोठी सेवा सांगणार नाही आहे, फक्त तुम्हाला अगदी पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला ही सेवा करावी लागणार आहे. पण या सेवेचं जे फळ आहे ते अतिशय प्रभावशाली, अतिशय लाभदायी ही सेवा आहे. घरातल्या कुणीही केली तरी चालेल, अगदी लहानांच्यापासून मोठ्यांच्यापर्यंत कोणीही माझं घर सुखासमाधानाने नांदावं, घरात शांती टिकावी, घरातले मतभेद दूर व्हावेत, सगळं घर जे आहे ते आपुलकीने एकमेकांना सांभाळून घेऊन राहावं, यासाठी मी ही से कोणीही सेवा केली तरी चालतं. आता काय करायचं बघा, तुम्ही संकल्पयुक्त एकवीस दिवसाची सेवा करून बघा. त्यानंतर संकल्प पूर्ण झाल्यानंतर तुम्ही रोज अशी विनासंकल्प देखील ही सेवा चालू करू शकता. आता काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला एक सं पहिला संकल्प करायचा. संकल्प तुम्हाला घरच्या घरीच करायचा आहे. अगदी छानपैकी आपली देवपूजा वगैरे करायची. आता म्हणजे कधीपासून सुरू सुरुवात करायची? जास्त काही नाही, म्हणजे सॉरी जास्त म्हणजे असं ठराविक स्पेसिफिक दिवस असा बघावा लागत नाही. तुम्ही आजपासून तर आजपासून देखील सेवा चालू करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ आला त्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करू शकता. तर आता काय करायचं, संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहीत आहे. हातात आपल्या उजव्या हातात पहिल्यांदा स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, देवपूजा करायची, संकल्पाला चालू करायचा. सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टायमिंगमध्ये कधीही तुम्हाला जमेल त्यावेळी सेवा केली तरी चालेल. तर बघा, संकल्प करत असताना हातात पाणी, फूल, अक्षदा घ्यायच्या आणि त्याच्यानंतर संकल्प करायचा. संकल्पामध्ये तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि तुम्ही कशासाठी ही सेवा करताय, अर्थात आपल्या घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी, घरातले एकोपा टिकून राहण्यासाठी, घरामध्ये जे काही सतत वाद, भांडण, तंटे होत आहेत त्या ते होऊ नयेत म्हणून, आणि घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सतत वाद होत असतात ती नकारात्मकतासुद्धा दूर होऊ व्हावी म्हणून ही मी सेवा करते अशी महाराजांना प्रार्थना करायची. संकल्पामध्ये बोलायचं, किती दिवसाची सेवा करताय ते बोलायचं. मी एकवीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि सेवेला क- चालू करायचं. सेवा चालू करायचं म्हणजे असं जास्त तास तासभर बसायचं, पारायण करायचं असं काही नाही. फक्त एक ग्लास तुम्हाला पाणी लागणार आहे. आता हा यामध्ये पण आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा आता काय करायचं, उपाय करत असताना तुम्हाला मी असं कोणतं म स्तोत्र म्हणा वगैरे असं काही सांगणार नाही. फक्त एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्शनचा हा उपाय आहे, लक्षात घ्या. Will power खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अट्रॅक्शन करण्याची जी ताकद असते ती पाण्यामध्ये असते. म्हणून आपल्याला हा उपाय करत असताना एक ग्लास पाणी तुम्हाला लागणार आहे. तर आता एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्ती प्रज्वलित करा. अगदी साधी सोपी कोणीही करू शकतं अशी सेवा आहे. दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या, एक ग्लास पाणी घ्यायचं, बसण्यासाठी आसन आपल्याला घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपली ही जी काही तीन बोटे आहेत तुम्ही त्या तीन बोटे त्या पाण्यात बुडवू शकता, नाही बुडवली तरी चालेल. फक्त समोर तो ग्लास ठेवायचा, समोर आपलं महाराजांचं अधिष्ठान पाहिजे, म्हणजे महाराज आपले पाहिजेत, आणि तुम्ही समोर तो ग्लास ठेवायचा आहे आणि अगरबत्ती प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक टक त्या पाण्याकडे बघत, लक्षात घ्या मी काय सांगते, त्या पाण्याकडे बघत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. कोणताही कोणतेही स्तोत्र नाहीत, कोणतेही इतर सेवा नाहीत, फक्त ही एक नाम जप तुम्हाला करायचा आहे. आपल्या महाराजांचा षडाक्षरी मंत्र जो आहे ज्याची ताकद अगणित आहे, अगणित. आणि आता पाण्याकडे बघतच का करायचं? बघा, पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर जी असते ती खूप असते. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या सगळी जी काही माणसं आहेत ते आपल्या हातामध्ये यावेत, मुठीमध्ये यावेत, म्हणजे आपलं सगळं चांगलंच ते ऐकावेत. आपलं आता आपले आपल्या घरातील मेन स्त्रीचं विजन काय असतं की माझ्या घरामध्ये एकोपा टिकावा, माझं सगळ्यांनी ऐकावं. आता आपण सगळ्यांना चांगलंच सांगत असतो, मुलांना चांगलं सांगत असतो, नवऱ्याला चांगलं सांगत असतो, सासू सासऱ्यांना चांगलं, पण कधी कधी आपलं कोण ऐकतच नाही. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या सगळ्यांनी ऐकावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि एखाद्याला आपल्या ह्याच्यामध्ये अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्यामध्ये वशीकरण करण्यासाठी पाण्यासारखी ताकद कशात नाही लक्षात घ्या. म्हणून पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप म्हणजे खूप जास्त आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ती जी काही सेवा आहे तुम्हाला पाण्याकडे एक टक बघत करायची. तर आता परत एकदा सांगते, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि अगरबत्ती जोपर्यंत संपत नाहीत ना तोपर्यंत एक टक तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामजप तुम्हाला त्या पाण्याकडे बघत करायचं आहे. तर लक्षात घ्या, हे हा आता ह्या सेवेला तुम्हाला भले पंधरा मिनटं लागतील, वीस मिनटं लागतील, आता अगरबत्ती जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा चालूच ठेवायची आहे. रोज संध्याकाळी जर ही सेवा केलं तर अतिशय उत्तम, लक्षात घ्या. आता ते पाणी काय करायचं, तुमच्या घरामध्ये पूर्ण कुटुंबामध्ये जर वाद होत असतील तर तुम्ही ते पाणी जे आहे तुमच्या पिपामध्ये, माठामध्ये ओतू शकता, जेणेकरून ते सगळ्यांना जाईल, किंवा थोडं तीर्थ म्हणून सगळ्यांना तुम्ही देऊ शकता. अर्थात सगळेजण ते तीर्थ घ्यायला तयार असतील तर ते डायरेक्ट तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये असा असतो की त्याला देवाचं काही पटत नाही किंवा आपलं काही त्याला पटत नाही आपण काय केलेलं, त्याच्यामुळे त्याच्यापर्यंत कसं पोहोचवायचं हे तुम्ही बघा, त्याच्या चहातून, त्याच्या खाण्यातून वगैरे पोहोचवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पाणी आपल्या सगळ्या घरातल्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. थोडंसं पाणी तुम्हाला तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांमध्ये, तुमचं जेवढं पण घर आहे त्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, ज्यामुळे हे सगळं आपल्या घरामध्ये नको ते घडतंय, ती नकारात्मकतासुद्धा निघून जाईल. म्हणून हे पाणी जे आहे ते अतिशय पॉवरफुल पाणी असतं आणि झालेलं असतं. पाणी म्हणण्यापेक्षा आपण तीर्थ म्हणू. हे अतिशय पॉवरफुल तीर्थ आहे ज्याच्यामध्ये आपण महाराजांची षडाक्षरी मंत्राची ताकद उतारलेली आहे. आणि मी परत एकदा सांगते की पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप असते, त्याच्यामुळे तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत म्हणण्यापेक्षा सात दिवसाच्या आत तुम्हाला याचा अनुभव येईल, यात काही शंका नाही. तुम्ही अनुभव घेऊन बघाल, रोज माझ्या घरात वाद होतात, कटकटी होतात, पण जशी मी सेवा चालू केली आहे तसं काहीतरी फरक पडतोय, काहीतरी फरक पडतोय. आता पी हळद आणि हो गोरे असं तर होणार नाही, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाचे आचार विचार वेगळे, आणि पण आपण सुद्धा सेवा करणं तितकं महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही एक दिवस सेवा केला, चार दिवस सेवा केली नाही, तुम्हाला अनुभव येणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा सेवा चालू केल्यापासून रोज सातत्य सेवेमध्ये असलं पाहिजे, तरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. पाणी आपली सेवा चालू संपल्यानंतर जी अगरबत्तीची रक्षा आहे ती थोडीशी पाण्यात मिसळायची आणि मग ते सगळ्यांना वाटायचं. तर अशा प्रकारे अगदी छोटासा उपाय आहे पण अतिशय पॉवरफुल उपाय आहे. अट्रॅक्टिव्ह अट्रॅक्शन लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय म्हणू आपण. तर नक्की तुम्ही करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. एकवीस दिवस करा. एकवीस दिवसानंतर तुम्ही रोज विना संकल्प देखील हा उपाय करू शकता. रोज विना अगरबत्ती लावून फक्त पाच मिनटंसुद्धा हा उपाय करू शकता. पण एक एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये तुम्ही अगरबत्ती प्रज्वलित करून पण सेवा तर करत असताना तुमचं सगळं मन सेवेमध्ये असलं पाहिजे, सगळं मन तुमचं स्वामींकडे असलं पाहिजे. नाहीतर माझा मुलगा मुलगी संसार प्रपंच मन भरकटतं एकीकडे आणि तुमचं सेवा चालू आहे याचा काही उपयोग नाही. त्याच्यामुळे मन शांत ठेवून एकाग्र चित्तेने ही सेवा करा. शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्का तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.